हेरले तालुका हातकणंगले. मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले हातकणंगले तालुक्यातील हेरले येथील हजरत पीर मासाहेब हजरत पीर जबर बेगम साहेब यांचा उरूस सात मे ते दहा मे या दरम्यान लोकमदतीने संपन्न होत असून या उर्सानिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. बुधवार दिनांक सात मे रोजी गंधरात्र व रात्री नऊ वाजता कवालीचा जंगी मुकाबला सरफराज साबरी कव्वाल पार्टी दिल्ली व शबनम कव्वाल पार्टी मुंबई यांच्यात जंगी मुकाबला होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने व आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू, माजी सभापती राजेश पाटील, साखर कारखाना संचालक आदगोंडा पाटील, माजी सभापती डॉक्टर पद्माराणी पाटील, पोलीस पाटील नयन पाटील, माजी उपसरपंच मोहम्मद बख्तियार जमादार यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. गुरुवार दिनांक आठ मे रोजी रात्री नऊ वाजता तमाशा व पहाटे देवास गलेप चढवण्यात येणार आहे. शुक्रवार दिनांक नऊ मे रोजी रात्री ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन हातकणंगले पोलीस ठाणे प्रमुख पोलीस प्रमुख शरद मेमाने यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तर या कार्यक्रमाचा सर्व ग्रामस्थांनी लाभ घ्यावा असे आवाहन उरूस कमिटीच्या वतीने करण्यात आलेले आहे. प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले.
जिसने जो चाहा वो पाया, जिसने जो मांगा मिला है। हम गरीबों के लिए ही तेरा दरवाजा खुला है। तेरे दीवाने या ख्वाजा तेरे टुकड़ों पे पलेंगे।